वसमत येथील शालेय विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वसमत येथील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या लाल बहादूर शास्त्री विद्यालयात विज्ञानामृत वार्षिक विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनाला सुमारे एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन श्री गांजरे सर, सतीश काष्टे सर, गट शिक्षण अधिकारी वसमत, श्री बालाजी चव्हाण सर, श्री संदीप चव्हाण सर, श्री जगदीश चव्हाण सर यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय जीवनात विज्ञान प्रदर्शनाला अनन्यसाधारण महत्व आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमाबरोबरच विज्ञानाचे महत्व समजण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम घेणे आवश्यक आहेत, असे श्री गांजरे सर यांनी सांगितले. या विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक, पूर्व प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये लहान विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. पर्यावरणाचा समतोल, सोलरचा उपयोग, वॉटर रिसायकलिंग, आरोग्य, आहार, औषधी वनस्पती आणि त्याचे गुणधर्म, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब, शेती असे विविध प्रकारचे मॉडेल प्रदर्शनात मांडण्यात आले होते. लहान विद्यार्थ्यांचा या विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांनी मोठी गर्दी करीत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सुरुवातीला पाहुण्यांचे सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हे विज्ञान प्रदर्शन शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले ठेवण्यात आले होते.
Morning to all. My name is Swara Bhope from grade fourth A. My name is Bhagyashree Sontake. Now, now I will tell you some information about Chandrayaan three. Chandrayaan three is the third lunar mission to launch on the moon. Uh, the mission objective is to soft land a rover on the moon south pole. A ro- rover name was Pragyan. It will be the first Indian rover to land on the moon. Next information will tell you Bhagyashree Sontake. The mission will also conduct several scientific experiments, including studying the moon's geology, water resources, and water resources and atmosphere. Chandrayaan three is a significant milestone to the India's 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 pro, uh, space program.
Khandare, Khandare, ते पाण्याचं कारण सगळ्या इकडे शाळेच्या पाठीमागे ठेवा, इकडे बाजूला, पेंडॉलच्या बाजूला बुलडोझरच्या मदतीने.
Uh, now we will do the experiment. Now the Chandrayaan is going up.
Three is going.
Thank you. Thank you.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अठ्ठावीस फेब्रुवारी जागतिक विज्ञान दिन आज आपण साजरा करतो. कुठलाही आपण सण उत्सव साजरा करण्यामागचं उद्दिष्ट असतं की त्याच्या मागचं महत्त्व आपल्याला कळावं. तसंच शालेय जीवनामध्ये मुलांना ह्या ज्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत, जागतिक विज्ञान दिन आहे, विज्ञानाचं महत्त्व कळावं, विज्ञानाविषयी माहिती मुलांना व्हावी, हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश या सायन्स डे विज्ञान प्रदर्शनामागचा आहे.
मग मागे जा.
आजच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये तुम्ही जर पाहत असाल तर जे काही तीनशे एकूण तीनशे बारा प्रयोग आहेत, या प्रयोगामध्ये जे सगळे प्रयोग मुलांनी स्वतः तयार केलेले आहेत, या पद्धतीने अशा पद्धतीने तयार केले की ते कुठल्याही प्रकारचं रेडीमेड बाजारातून आणलेलं मटेरियल नाही आहे. ते मुलांनी स्वतः स्वतःच्या क्युरियासिटीनं, शिक्षकांच्या मार्गदर्शनाने, पालकांच्या मार्गदर्शनाने तयार केलेलं आहे. त्यातही आम्ही वेगवेगळे भाग केलेले आहेत की आपल्या परिसरामध्ये अशा काही गोष्टी असतात जे विज्ञानाशी निगडीत असतात. जसं की आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. आपल्या शाळेमध्ये आपल्या आजूबाजूला जे वृक्ष आहेत, जे रोपटे आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, मग त्यासाठी आम्ही बॉटनिकल गार्डनचं उद्घाटन आहे आज रोजी केलं. त्या बॉटनिकल गार्डनमध्ये हे सगळं करत असताना इतक्या फॉरेन जे प्रजाती आम्हाला सापडल्या, त्यांची नावं सापडली. त्यातही महत्त्वाचं म्हणजे त्या वनस्पतीचं, त्या रोपट्याचं जे रूप, जे काही उपयोग आहे हे आम्हाला कळालं. त्याच्या नेमप्लेट आम्ही देतो आणि ते दररोज मुलांना आता पाहायला येतील. त्याचबरोबर बायोलॉजी असेल, केमिस्ट्री असेल, अशा वेगवेगळ्या विभागातून मुलांनी प्रयोग केलेले आहेत.